काय करायचं तर म्हणून हे कुठलेही कामं कोणतेही असू द्या, पण ते नियमात असावेत, नियमात बसावेत. आणि एक निवेदन आम्ही देणार आहेत कलेक्टर साहेबाला. आता कलेक्टर साहेब त्याचे अध्यक्ष आहेत. पहिले महाराजांनाच अध्यक्ष केले होते, महाराज काम अध्यक्ष केले होते. सरकारला वाटलं महाराज अध्यक्ष केला म्हणजे सगळ्याला न्याय मिळेल. इथं तर दुसरंच झालं, काय न्याय मिळायचं तर राहिला बाजूलाच. म्हणून पुन्हा आम्ही साहेबाला सांगितलं, साहेब ते महाराज बिराज अध्यक्ष नको, मग कोण? कलेक्टर साहेबाकडे द्या, शासनाकडेच द्या. मग कलेक्टर साहेबालाच अध्यक्ष केलं पुन्हा. म्हणून आता कलेक्टर साहेब अध्यक्ष आहेत, कुणाकडे जायची गरज नाही. नियमानं फायली भरा, नियमानं दाखल करा. आणि त्यांना वाटलं तर बोलू आणखी काही खऱ्या माणसाला न्याय द्या बाबा, हे एक आपण प्रयत्न करू. म्हणून या ठिकाणी आता लांबच चाललेलं हे तर कवर बी चालणारच.
महाराज, एक प्रश्न राहिला समोर.
हां
तुम्ही त्याच्यात उघड करून दाखवा. जे आपल्या दिंडीमध्ये येतात ना लोक, दिंडीमध्ये वारकरी जे दिवंगत झाले, हा नाही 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 जे मयत झाले,
हां नाही तसं आपण बोलायची संधी देऊ ना, एक दोन मिनिट थांबा. भागवत महाराज दोन मिनिटं बोलतील, दोन मिनिटानंतर आपण सगळ्याचं काय म्हणणं आहे प्रत्येकाचं आपलं ते ऐकायचंच, आपलं समाज चालणारच आहे, एक अर्धा घंटा चालणारच आहे, जास्त नाही.
नाही नाही ह्यातलाच पॉईंट आहे तो, तो यातलाच एक पॉईंट आहे, ह्यातलाच एक आहे.
बरं, उभा राहा.
थोडं उभं राहून सांगा,
इकडे बघा,
इथे इकडे इथे यांच्या शेजारी सांगा.
सांगा ना.
आपला वारकरी संप्रदाय आहे, त्या संप्रदायामध्ये हजारो दिंड्या चालतात. त्या दिंड्यामध्ये येणाऱ्या वारकरी जर समजा कोणी मयत झाले असतील तर कालच्या ह्याच्यामध्ये शिंदे साहेबांना जाहीर केलेले काय, मयत झालेल्या वारकऱ्याला दिंडीमध्ये बरं का चालत असताना झाले पाच लाख.
हो मग आहे ना ते.
पण ते असं झालं या बऱ्याच जणाला मयत झालेत खरे, पण डॉक्युमेंट हे द्यायचं कोणापाशी आणि हे पैसे येतात कुठे हे माहित नाही. ह्याच्यासाठी पॉईंट तुम्ही तिथं अक्षय महाराजाला ते करा, हे डॉक्युमेंट पुन्हा कागद द्यायचे कुणाकडे आणि मजुरी येते कुठून?
हा हा जे दिंडीमध्ये वारकरी गेले ऐका, हा ते हा महत्वाचा मुद्दा थांबा आता.
हा जमलं, हे बोला.
हा आता ते मधुकर महाराजांनी सांगितलं ते बरोबर आहे, कारण ते ते त्यांनी माझ्याकडे यायचं, कुणाचं कुणाचं मेल असलं जवळचं, आणि मग मुंबईला एक चक्कर करावं लागेल आपल्याला. तसं फोनवर मी विचारतो त्यांना, तसं जमलं तर ते कागदपत्र घेऊन ते दाखल करू, ऑनलाईन पैसे तुमच्या खात्यावर येतील, कारण ते विमाच काढलेला सरकारनं, त्याला काय. आता खरी गोष्ट आहे, त्याच्या फडकाऱ्याला लिहून द्यावा, त्याच्या दिंडीतले फोटो असावेत, असं काही पुरावे त्याचे <clears throat> असावेत. आणि पुन्हा आता आपण एक नवीन मागणी मागणार आहेत. काय मागणार आहेत की वारकरी गायक, वादक, कीर्तनकार, प्रवचनकार यांचा कायमस्वरूपी विमा सरकारनं काढावा. काय करायचं? कायमस्वरूपी, कारण कोण माणूस कुठं मरण काय सांगता येत नाही, म्हणून कायमस्वरूपी वारकऱ्यांचा विमा, त्याचं वय वगैरे काही ठरवतील ते वारकरी काय आता म्हणले बावीस वर्षापासून तर पंचवीस वर्षापासून पुढं त्यांना असे वयाचे आट घालू त्यांना की कायम वारकऱ्याचा विमा सरकारनं द्यावा. हे एक. आणि आपण सगळेच वारीला जातो, सगळेच भजन करतो. आता ह्या फार मोठा गजर करायचा होता, त्याची दिन ते रथयात्रा आली असती तर, म्हणून हे सगळं साहित्य साहित्याची आम्ही प्रत्येकाने टाळ आणले ते काय कोणी कोणी टाळ आणले बरं हात करा बरं.
बघा, सगळ्यांनी टाळ आले. मी गाडीमध्ये पाच पंचवीस टाळ आले, पण नसलं तर हे काढू आपण.
पताका.
हे पथक बी आणले आता समजा.
झेंड्यासहित आहे.
हा, पण हा झेंडा आहे, पण ते कपडे पांढरे घाला. कसं ते खैरे मांडे कपडे वारकरीमध्ये नाही जात, म्हणून सरासरी वारकऱ्यात मिसळायचे ना. हा, ते आता भागवत महाराज बोलते, तर मी त्याला विनंती करतो एक थोडा थोड्या ह्याच्यामध्ये उपदेश आपण करावा.